मिस्टर राजेश शिवाजीराव कोल्हाळ यांची चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आखा आखाडा बाळापूर येथील वीज गणपती केंद्रावर निर्घृण हत्या करण्यात आली. ऑन ड्युटी त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांच्या आरोपीला पकडण्यासाठी आम्ही दोन तीन वेळेस आंदोलन केले. तसेच सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आंदोलन केलं असता रोजी आंदोलन केलं असता माननीय पालकमंत्री साहेब, झिरवळ साहेब तसेच डी एस पी आणि कलेक्टर साहेब यांनी सगळ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही आरोपीला पकडून आरोपीला पकडतो. परंतु दीड महिना होऊन सुद्धा आरोपी अजून सुद्धा अटकेत नाही आहे. त्याला लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा देण्यात यावी हीच मागणी आहे आणि त्याचसाठी आम्ही आज उपोषणाला बसले आहोत. म्हणजे अनुकंपावर लवकरात लवकर जॉब मिळावा त्यासाठी सुद्धा मागणी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेन्शन सुद्धा अजून चालू झालेली नाही.
माझे मिस्टर संत मी सुप्रिया संतोष पवार, संतोष पवार यांची मिसेस आहे.
जोरात बोला.
संतोष पवार यां यांची निर्घृण हत्या करण्यात आली. अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे. तरी तो जो मारेकरू आहे तो पकडला तर गेला आहे, परंतु त्याला जे साथीदार होते तो खरंच हल्ला अ, शेतीच्या मा माध्यमातून झाला की वाळूच्या माध्यमातून झाला हा शोध घेणे गरजेचे आहे. माननीय अधिकारी, पोलीस अधिकारी साहेबांनी हा शोध घ्यावा व तसेच मला अनुकंपावर तात्काळ जॉब देण्यात यावा. आणि जी अ, नवघरे साहेबांनी अ, सरकारला विनंती केली होती, महसूल अधिकाऱ्यांना विनंती केली होती की आम, या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, ती आर्थिक मदत पण मिळालेली नाही. तरी लवकरात लवकर ती आर्थिक आर्थिक मदत मला मिळावी.
राजेश कोल्हाळ आणि संतोष पवार यांच्या दोन्ही पीडित पत्नीच्या पत्नींना न्याय देण्याकरता आम्ही येथे उपोषणाला बसले असून राजेश कोल्हाळ यांचा मारेकरी अद्यापही फरार आहे, त्याला त्वरित अटक करावी व शासनाने जी मदत जाहीर केली ती मदत त्वरित जाहीर करून त्यांना नोकरीवर रुजू करून घ्यावे व संतोष कोल्हाळच्या मिसेसलाही अद्यापपर्यंत शासकीय मदत कोणतीही, सॉरी, संतोष पवारच्या पत्नीला, पीडित पत्नीलाही आतापर्यंत कोणतीही मदत मिळालेली नाही. तरी
राजेश अ, कोल्हाळ प्रकरणामध्ये पोलिसांनी एक लाखाचा इनाम ठेवलेलं आहे. त्याला जिवंत पकडायचं का मारून पकडायचं?
नाही, आता ते, ते त्यांना तुम्हाला विचारावं लागेल की पोलीसला फक्त बक्षीस म्हणून द्यायचं का मग पोलीस का म्हणजे निष्कामी निष्कामी आहेत का पोलीस?
हां.
हाच माझा पोलीस प्रशासनाला आहे की पोलीस जर निष्कामी झालेले असतील तर त्यांनी मदत आरोपीला जाहीर करावं आणि आम्ही पोलिसाला आमच्यातर्फे एक लाखाचं बक्षीस देतो की त्यांनी आरोपीला त्वरित आठ दिवसात अटक करून दाखवावी.
हां. हां.
आम्ही पोलीस प्रशासनाला बक्षीस.